नमस्कार मित्रांनो, मी Shreyas Gaikwad. आम्ही आता घरी चाललोय. हे बघा, आम्ही किती जण आहे, चौघ चौघ जण आहे. जालिंदर टाकी बसवलाय, ऋत्या गाडी चालू नाही ना.
नमस्कार मित्रांनो, डायरेक्ट टाकीच्या पुढे डायरेक्ट बोलत बसलेले. तुम्ही बघू शकता.
ए, त्या अक्षय सांगली चॉक बंद केला होता, पेट्रोल बंद केला का? अरे बाबा, पेट्रोलचा चॉक जयशेखर आहे वर.
नाही केला केला.
केला का वर? मित्रांनो, माहिती का तुम्हाला काय झालं आता?
आँख मारे ओ लड़का, आँख
तुम्हाला काय झालं आता?
मारे, आँख मारे ओ लड़का, आँख
परवा रक्षाबंधन आहे, एक तर प्रोजेक्टचं काम चालू आहे. आज आम्हाला लवकर घरी सोडलं, आता आम्ही घरी चाललोय. लोक म्हणतात लाज आहे का लाज? आम्ही चौघ जण आहे बा, जालिंदर पाकाचा लांब पोरावानी बसलाय गाडीवर. आणि आता आम्ही थेट घरी चाललोय, थेट गाडी चालितोय. आणि आम्ही हेल्मेट. मित्रांनो, ही आमची स्प्लेंडर गाडी आहे, कधी न थकणारी, कधी न थांबणारी. आता तुम्हाला देवाचं घर दाखवतो. देवा देवा गेला, देवाचं घर गेलं. आणि आता आम्ही घरी चाललोय, पारेगावला आलोय. तर तिथून पुढे आता आम्ही मस्त घरी चालणार आहे. आणि बस आता चाललो डायरेक्ट त्याच्या घरी सोडणार आहे, त्याच्या पप्पांना दाखवणार आहे, बघा तुमचा सुपुत्र काय काम करतोय, कसं टाकी वैशिष्ट्य. चालू काही बोलायचंय, कसं वाटतंय?
मला एकदम असं लहानपणाची फिलिंग येते आता. एकदम असं टाकी
चला मित्रांनो, बाय बाय, भेटू.